Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात दहशतवाद्यांनी भारतीय सैनिकांवर हल्ला केला. या हल्ल्यात कॅप्टन ब्रिजेश थापा, नायक डी राजेश यांच्यासह दोन जवान शहीद झाले. या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना जिल्हाप्रमुख श्री जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील चौकात तीव्र निषेध करण्यात आलाय. तालुका प्रमुख लखन गाडेकर यांच्यासह शिवसैनिकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. दहशतवादी हल्ले रोखण्यास केंद्र सरकार अपयशी ठरलं असल्याचा आरोप करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. काश्मीर हे हिंदुस्तान का है, नहीं किसी के बाप का, हिंदुस्तान जिंदाबाद, केंद्र सरकार निषेध असो निषेध असो या घोषणा देत काळे झेंडे दाखवून शिवसैनिकांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी उपतालुका प्रमुख विजय इतवारे, ओमप्रकाश नाटेकर, संजय गवळी, किसान सेना उपजिल्हा प्रमुख गजानन उबरहंडे, आशिष बाबा खरात, युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अरुण पोफळे, श्याम खडके, सरपंच रामेश्वर बुधवत, भगवान नरोटे, समाधान जाधव, राहुल जाधव, दुर्गादास नाटेकर, उमेश नाटेकर, शफीक बागवान, अमोल जुमडे, अशोक महाराज, अनिल राणा, संभाजी शिंदे, वीरेंद्र बोडरे, सचिन मिसाळ, सचिन पाटील, रामेश्वर शिंदे, बबन खरे, मधुकर महाले, श्रीनाथ इंगळे, रामेश्वर शिंदे, सोमनाथ शिरसाट, शिवसिंग कवाळ, महादू गायकवाड यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमध्ये डोडा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी केंद्र सरकार अतिशय अपयशी ठरलं. पक्ष फोडाफोडीच्या कामामध्ये यांना वेळ आहे, पण देशाची संरक्षण यंत्रणा या ठिकाणी यांनी झोपू घातलेली आहे. देशामध्ये या ठिकाणी अराजकता माजली माजलेली आहे. आपण बघितलं असेल की या देशामध्ये अराजकता माजत आहे, पक्ष फोडल्या जात आहे, पण या ठिकाणी मोदी आणि शहाला देश आणि विदेशात फिरायला वेळ आहे, पण या देशाचं संरक्षण करण्यासाठी यांच्याजवळ वेळ नाही. या ठिकाणी शेतकरी देशोधडीला लागत आहे, योजनांचा पाऊस या ठिकाणी पाडला जात आहे, पण मागच्या घरकुलांचं निधी सुद्धा यांच्याकडून या ठिकाणी दिला जात नाहीये. पण नवीन योजना या ठिकाणी करायच्या आणि मागचा निधी या ठिकाणी द्यायचा नाही, अशा पद्धतीचं केंद्र सरकारचं या ठिकाणी धोरण सुरू आहे. केंद्र सरकारचं धोरण या ठिकाणी शेतकऱ्यांचं मरण, केंद्र सरकारचं धोरण या ठिकाणी देशाचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांचं मरण, अशा पद्धतीचं या ठिकाणी वागणं या केंद्र सरकारचं मोदी आणि शहांचं सुरू आहे. याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर भाऊ बुधवत यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आज निषेध आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
आम्ही केंद्र सरकारचा या ठिकाणी धिक्कार करतो. केंद्र सरकार जर जागी येत नसेल तर केंद्र सरकारला या ठिकाणी खाल्या खेचल्याशिवाय या देशातली जनता स्वस्थ बसणार नाही, असा इशारा सुद्धा या ठिकाणी केंद्र सरकारला आम्ही देत आहोत.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.